राज्यात आहे राज्य शासनाकडून देखील कशी तयारी आहे बावीस तारखेचा जो क्षण आहे तो अतिशय ऐतिहासिक आणि सोनाक्षरात लिहिला जाईल असा तो क्षण आहे आणि केवळ भारतवासियांसाठी नव्हे तर जगभरामध्ये असंख्य जे कोट्यावधी रामभक्त आहेत मला वाटतं हा पाचशे वर्षाचा लढा पूर्ण होण्याचा एक वेगळा आनंद आज संपूर्ण हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे राज्य सरकारनं आता सुट्टी जाहीर केलेली आहे सगळ्या गावांमध्ये रोषणाई करणं ठीक आहे सरकारचं त्याला सरकारनी ते सांगावं असं अजिबात नाही आहे प्रत्येक नागरिक स्वतःहूनच आता पुढाकार घेतोय आपापल्या परीनं मग ते घरापुढे सरळ टाकणं असू देत घोड्या उभारणं असू देत घरावरची रोषणाई करणं असू देत तर ते सगळ्याच गोष्टी आता तर नागरिकांच्या तो गगनात आनंद मावेना असा म्हणतो ना तसा प्रकारची भावना तयार झाली एक एक आहे एकीकडे राज्य सरकार धरंजी पाटलांशी चर्चा करत असताना त्या आंदोलनावर ठाम आहेत आणि आजपासून मुंबईच्या दिशेने ते कुच करत आहे काय एकंदरीत सरकारची भूमिका या संदर्भात नाही सरकारने भूमिका ती स्पष्ट केलेली आहे आता साधारण जे चोपन्न लाख दाखले उपलब्ध होत आहेत आम्ही महसूल खात्याच्या माध्यमातून सगळ्या गावांमध्ये त्या दाखल्यांच्याकरता विशेष माहिती घेतलेली आहे त्याचं वाटप झालं पाहिजे जे काही सगळे सोयरे हो हा त्यांचा जो साधारण आग्रह होता तो, हो तो आपण तत्वता काही बाबतीत मान्य केलेला आहे मला वाटतं आता खरं म्हणजे एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे धोरणात्मक निर्णय झालेत मी म्हटल्याप्रमाणे चोपन्न लाख दाखल्यांची उपलब्धता आपण करतो आहे आणखीनही थोडा वेळ लागला आपल्याला त्या गोखली इन्स्टिट्यूटकडून त्याचा सॉफ्टवेअर मिळणं म्हणजे आता प्रक्रिया सुर सुरू झालेली आहे आता याला जो एक महिनाभर लागेल पंधरा दिवस लागतील काय जो कालावधी लागेल आता एकदा आपण पॉल पुढं टाकलेलं आहे मला वाटतं त्यांनी सुद्धा सरकारच्या भूमिकेला प्रतिसाद देऊन आपलं आंदोलन स्थगित केलं पाहिजे अशी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण आश्वासन देणारे दोन नेते शांत शांतमस्त असं शरद पवार आपलं नाही असं आहे मराठा समाजात आरक्षण देण्याची सरकारची भूमिका काय होती आज येईन ती उद्या आहे शंभर टक्के आपण देणार आहोत आणि कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण देणार आहोत एकदा मला वाटतं साहेबांनीच एकदा केव्हा तरी जाहीर केलं पाहिजे की त्यांच्या इतक्या वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये राज्यात ते राज्याचे प्रमुख राहिले केंद्रात मंत्री राहिलेत त्यांनी किती प्रयत्न केले मराठा समाजाचे आरक्षण देण्यासाठी एकदा त्यांनी जाहीर करावं ना जा तलाठी करा भरती प्रक्रियेवरून देखील आता ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत भरती रद्द करण्याची मागणी केली जाते सरकार नेमकी सरकारची काय भूमिका आहे भरती प्रक्रिया रद्द होणार नाही पूर्ण पारदर्शकता पाळली गेलेली आहे कोणावर अन्याय झालेला नाही आहे की कुणीतरी कल्पकल्प क क बा, बातम्या पेरते राजकीय पुढाऱ्यांनासुद्धा काहीतरी बंधनं पाळली पाहिजे आपण हजारो मुलांच्या भावनेशी आहे मला वाटतं आज किंवा आज निकाल बहुतेक आज निकाल आमच्या वेबसाईटवर गेलेला आहे त्यामुळे ज्यांना ते आधी त्यांची नाव आली त्यांना संधी मिळणार आहे श्रीरामपूरमध्ये आज मोठं आंदोलन केलं जातं आहे श्रीरामपूर जिल्हा व्हावा ही मागणी पुन्हा एकदा जोर धर धरली जाते काय तसं राज्य शासनाचा काही विचार आहे काय नाही सध्या राज्यामुळे कोणत्या नवीन जिल्ह्याची निर्मितीचा प्रस्ताव नाही आहे सध्या पूर्णतः राज्याच्या विकासाच्या कामामध्ये कारण येणाऱ्या संपूर्ण आता जो काही मग तो शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मुद्दा होता पहिल्यांदा एक रुपयाची पीक विमा दिली आपण पाच रुपये अनुदान दुधाचा आपण देतो आहे कांद्यासाठी अनुदान दिलं आहे अतिवृष्टी सततच्या गार सततच्या पावसाळ्यात जायला नुकसान आपण देतो आहे आज कोपरगावचा उल्लेख जर केला पाहिजे तर सगळ्यात जास्त मदत आपण या तालुक्याला देतो अशा अनेक गोष्टी आहेत सरकार पुढे प्राधान्यक्रम ठरलेले आहेत जिल्हा हा काय सरकारी दृष्टीने प्राधान्यक्रम नाही आहे सर राम मंदिराचा कार्यक्रम झाल्यानंतर लोकसभेचे पडगम वाजणार आहेत शिर्डी मतदारसंघात भाजप कशी तयारी करते असं की तो महायुतीचा निर्णय आहे महायुती जो निर्णय घेईल पक्षाचे कार्यकर्ते मान्य करतील दक्षिणेत आपण लोकसभा लढवणार अशी देखील चर्चा ऐकली अशी बरीच म्हणजे चर्चा तर सगळ्यांच्याच बाबतीमध्ये आहे आणि मागच्या वेळेस आपण इथं आला कोपरगावात आल्यानंतर आशुतोष काळींची गॅरंटी घेतली होती यांना नगर परिषदेसाठी वाढण्याची गॅरंटी घेणार असं की तो प्राप्त परिषद राजकीय निर्णय आता शेवटी महायुती म्हणून मी निवडणूक लढणार आहोत ना तर महायुती म्हणून जे जे निर्णय लढवतील त्या सर्वच गॅरंटी मी घेतलेली आहे